नमस्कार, आज आपण आहोत गंगापूर तालुक्यातील पाचपीरवाडी या ठिकाणी राज्य मार्ग क्रमांक सातशे बावन्न आणि राष्ट्रीय मार्ग क्रमांक बावन्न. आपण पाहू शकतो की या ठिकाणी हा पंचवीस फुटाचा रस्ता आहे, परंतु आपण या ठिकाणी जर टेपने जर मोजलं तर पंचवीस फुटाच्या रस्त्यामध्ये वीस फुटाचा खड्डा हा लांबीला आहे आणि रुंदीला सात ते आठ फुटाचा खड्डा आपण पाहू शकतो. हा एकच खड्डा नसून ह्या रस्त्यावर अनेक ठिकाणी असे असे मोठ्या मोठ्या प्रकारचे खड्डे पडलेले आहे. आणि गंगापूर तालुक्यातच नव्हे तर महाराष्ट्रात जर आपण विचार केला तर या खड्ड्याने आतापर्यंत अठरा निष्पाप जीवांचा बळी या गंगापूर तालुक्यातील या रस्त्याने घेतला आहे. त्यामुळे राज्यामध्ये जर कुणाला अठरा निष्पाप जीवांचा बळी घेणारा रस्ता पाहायचा असेल तर आपल्याला पाचपीर पाडी पाचपीरवाडी फाटा या ठिकाणी यावा लागेल. या ठिकाणी ज्या निष्पाप जीवांचा बळी गेलेला आहे तो फक्त आणि फक्त या रस्त्यामुळे गेला आहे. त्यामुळे या ठिकाणचे जे प्रवासी आहे त्या प्रवाशांची अशी मागणी आहे की या रस्त्याचे जे अधिकारी असतील त्यांच्यावर खुनाचा गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी या ठिकाणचे प्रवासी करत आहे. त्यातच आपण पाहू शकतो की या ठिकाणी जी हायटेन्शन लाईट एम एस सी बीची आहे त्या लाईटीमधून आत्ताही विद्युत प्रवाह चालू आहे. या बसला या ठिकाणी या पोलला बस धडकली होती आणि त्या बस पाच मिनिटं या पोलला अडकून पडलेली होती. त्यानंतर यामध्ये जे प्रवासी होते त्यांचाही जीव या पोलमुळे धोक्यात आला होता. मात्र अद्यापर्यंत या रस्त्याची दुरुस्ती झालेली नाही. त्यामुळे आपण पाहू शकतो की या ठिकाणी विदाऊट साईडनी सुद्धा रॉंग साईडनी वाहने टाकली जातात, कारण पलीकडल्या बाजूचा जो रस्ता आहे तो रस्ताही खराब झालेला आहे. त्यामुळे या रस्त्याची लवकरात लवकर डागडुजी करण्याची मागणी सध्याचे प्रवासी करत आहे, अन्यथा लोकशाही मार्गाने आंदोलन करण्याचा इशाराही यावेळी दिलेला आहे. मात्र या ठिकाणी यापूर्वी या रस्त्यासाठी भाजपचे तालुका अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी आंदोलन केले होते. त्यानंतर समाजसेवक अमोल त्रिभुवन यांनी या रस्त्यासाठी दुरुस्तीसाठी आंदोलन केले होती. मात्र या कुंभकर्णी झोपेत असलेल्या अधिकाऱ्याला कुठल्याही प्रकारची झोपेतून झोपेतून उठलेले नाही. त्यामुळे कुठेतरी एक प्रकारे लोकशाही मार्गाने आंदोलन करण्याचा इशारा ग्रामस्थांनी दिलेला आहे. या ठिकाणी जिल्हाधिकारी असतील, ग्रामीण पोलीस अधीक्षक असतील यांनी ज्या ज्यावेळी अपघात झाले त्या त्यावेळेस भेट देऊन या रस्त्याच्या कामाची दुरुस्ती करण्याची मागणी केली होती, परंतु त्यांच्याही आदेशाला या प्रशासनाने तेराची टोपली दाखवली आहे. आणखी किती जणांचे बळी हा रस्ता घेणार अशी चर्चा सध्या परिसरात आहे.
आज या ठिकाणी रस्ता राज्य क्रमांक बावन्न आणि सातशे बावन्न या ठिकाणी एम एच सातशे बावन्न या ठिकाणी अनेक अपघात झालेले आहे आणि एवढे मोठमोठे गड्डे त्या ठिकाणी पडलेले आहे आणि आतापर्यंत अनेकांना त्या ठिकाणी जीव गमवावा लागलेला आहे.
एम ए
परंतु या ठिकाणी आपण एक समाजसेवक या नात्यानं आपली काय मागणी या ठिकाणी आहे?
साहेब, मागील वर्षापासून आम्ही सातशे बावन्न व एम एच बावन्न या ठिकाणी होत असलेले खड्डे व त्याच्यावर निष्पाप लोकांचे अठरा लोकांचे बळी गेलेले. त्यात आम्ही एवढंच सांगू इच्छितो की संबंधित ठेकेदार असतील, संबंधित अधिकारी असतील, अधिकारी असेल, पोलीस प्रशासन असेल किंवा संबंधित जे लोकप्रतिनिधी असेल त्यांना देखील पत्राव्यवहार करून आम्ही ह्या रोड संदर्भात वारंवार निवेदन देऊन त्यांना माहिती दिलेली आहे. मात्र इकडं संबंधित अधिकारी असतील, लोकप्रतिनिधी असेल, हे कुंभकर्णासारखं झोपीचं सोंग घेतात या ठिकाणी. आणि अशा परिस्थितीत निष्पाप अठरा लोकांचे ह्या रस्त्यावर आतापर्यंत बळी गेलेले आहे आणि शेकडो लोक जखमी झालेले आहेत. मग ह्या परिस्थितीत आपण काय भूमिका घेतली पाहिजे? केवळ ह्या लोकांना कवडी मूत्र कवडी मात्र किंमत ह्या मृत्यू झालेल्या लोकांची नाही व शेकडो लोक जे जखमी झाले त्यांचं काय, असा प्रश्न सर्वसामान्य जनतेला पडतो.
आता याबद्दल जे अठरा लोक मृत्यू पडलेले आहे, जर या रोडचं काम त्या गड्डे बुजवले गेलेले नाही तर त्याबद्दल आपण काय आंदोलन करणार आहात, काय करणार आहात नेमकं?
पत्रकार साहेब, मागील वर्ष आम्ही सातशे बावन्न विषय सातशे बावन्न हा रस्ता एवढा खराब झाला का आमच्या समोर काही लोक अपघाती निधन पावले व बऱ्याचशा लोकांचा अपघात होऊन त्यांना घाटी हॉस्पिटलला जीवनाचा संघर्ष करत असताना ते लोक मृत्युमुखी पडले. त्यानंतर आम्ही आंदोलन केलं. आंदोलनाला शंभर टक्के आम्हाला यश भेटला आणि यश भेटल्यानंतर त्या रस्त्याचं दुसऱ्याच रोजी काम चालू झालं. आम्हाला या ठिकाणी रिपब्लिकन टायगर सेनेला तिथं पैशाचं देखील आम्ही दाखवण्यात आलं, पण पैशाचं आम्ही दाखवल्यानंतर आम्ही ते पैसे स्वीकारले नाही व दुसऱ्याच रोजी त्या ठिकाणी रस्त्याचं काम चालू झालं. कुठंतरी साम दाम दंडभेद हे ठेकेदार व अधिकारी हे काम करत असतात. मग संबंधित ठेकेदाराकडून संबंधित जे अधिकारी असले यांना त्यांची टक्केवारी भेटत असल्या कारणाने या रस्त्याकड सातशे बावन्न असेल, एम एच सातशे बावन्न असेल किंवा मग एम एच बावन्न असेल, संबंधित ठेकेदाराला त्यांची टक्केवारी भेटल्या कारणाने ह्या रस्त्याचं काम होत नाही असं आम्ही छाती ठोकपणे सांगतो.
आतापर्यंत त्यांच्यावर कारवाई झालेली नाही, परंतु तुमची काय कारवाई व्हावी अशी मागणी आहे?
आमची अशी मागणी आहे का संबंधित ठेकेदार असतील, अधिकारी असतील, यांच्यावर मनुष्यवादाचा ह्या ठिकाणी गुन्हा दाखल झाला पाहिजे तीनशे चार प्रमाणे.